स्वतःला इतके बदला की जग पाहतच राहील. ज्या माणसांचे टेन्शन घेऊन आपण जातो, खरे तर तीच माणसे आपल्या नावाने अर्धी भाकरी जास्त खाऊन आरामात आयुष्य जगत असतात. कधीही कोणाला त्यांच्या भूतकाळावरून पारखू नका, कारण लोक शिकतात, बदलतात आणि पुढे सुद्धा जातात. मनातली माणसे आणि पायातले बूट जर इजा करत असतील तर समजून जावे की ते आपल्या मापाचे राहिलेले नाहीत. प्रत्येकाचा आदर करणे हा आपल्या स्वभावातला एक सुंदर दागिनाच नाही तर एक प्रकारची गुंतवणूक असते. ती आपल्याला व्याजासकट नक्की परत मिळते. नात्यामध्ये खूप सुंदर आवाजाची आणि सुंदर चेहऱ्याची गरज नसते. गरज असते ती फक्त सुंदर मनाची आणि अतूट विश्वासाची. दिखाव्यासाठी खर्च केलेला पैसा हा वेळ गेल्यावर माणसाला रडवतो. आपले शहाणपण अतिशहाण्या लोकांसमोर न पाजळणे यातच खरे शहाणपण असते. आयुष्यात कोण कसे वागले हे लक्षात ठेवण्यापेक्षा त्यातून आपण काय शिकलो हे डोक्यात घेऊन आयुष्यात पुढे जाणारा सगळ्यात उत्तम असतो. मूर्खाशी वाद घालून कोणीही बुद्धिमान होत नाही. मूर्खावर विजय मिळवण्याचा एकच उपाय आहे, तो म्हणजे त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे. तुमच्या बोलण्या न बोलण्यामुळे समोरच्याला काहीच फरक पडत नसेल तर तो प्रवास तिथेच थांबलेला बरा असतो. आपल्याला नेहमी असे वाटते की इतरांचे आयुष्य आपल्यापेक्षा बरे चालले, पण इथे आपण हे विसरतो की इतरांसाठी आपणही इतरच असतो. ज्या व्यक्तीचा हेतू नेहमी चांगला असतो त्याचे नशीब कधीही वाईट असू शकत नाही. पतंग आणि आयुष्यात एकच समानता असते, उंचीवर असेपर्यंतच कौतुक आणि किंमत असते. एकटा माणूस हा कधीच एकटा नसतो, त्याच्यासोबत खूप अनुभव असतात, कारण तो सगळ्यांनाच ओळखून असतो. कोणी नाही कोणाचे म्हणून कोणाचेही जगणे थांबत नाही आणि कोणी असेल कोणाचे म्हणून कोणाचेही मरणे हे लांबत नाही.
प्रामाणिक व्यक्तीची किंमत कधीच वेळेआधी समजत नाही. त्याची किंमत एकतर वेळ आल्यावर समजते, नाहीतर वेळ निघून गेल्यावर समजते. कधी कधी मजबूत हातांनी पकडलेली बोटंसुद्धा सुटतात, कारण नाती ताकदीने नाही तर मनाने निभवावी लागतात. जास्त राग अशाच लोकांचा येतो जे मनातील व्यथा दुसऱ्यांना सांगू शकत नाही. एखादी व्यक्ती आवडणे हे खरे प्रेम नसून तर त्या व्यक्तीशिवाय दुसरे कोणीच न आवडणे हे खरे प्रेम असते. राग आल्यावर तो व्यक्त करणे जितके सोपे असते त्याहून सुद्धा कितीतरी कठीण असते ते म्हणजे शांत राहून त्यावर संयम ठेवणे. आणि ज्याला संयम ठेवणे कळले म्हणजेच त्याला जगण्याचा खरा अर्थ समजला. स्वतःची लढाई ही नेहमी स्वतःलाच लढावी लागते, कारण इथे साथ देणारे कमी आणि ज्ञान देणारे जास्त आहेत. यशस्वी व्यक्तीच्या चेहऱ्यावर दोन गोष्टी असतात, एक सहनशीलता आणि हास्य. कारण हास्य त्याचे अश्रू दिसू देत नाही, तर सहनशीलता प्रश्नच निर्माण करत नाही. स्पष्ट बोलून खरी परिस्थिती मांडणाऱ्या व्यक्ती ज्या लोकांना आवडत नाहीत त्याच लोकांना अस्पष्ट बोलून दिशाभूल करणाऱ्या व्यक्ती खूप जास्त आवडत असतात. आयुष्याचा समतोल हा त्यालाच राखता येतो ज्याने आयुष्य तडजोड आणि कसरतीच्या जीवावर उभे केलेले असते. गरजेचे नाते हे घड्याळाच्या काट्यांशी असते, पण प्रेमाचे नाते वेळेचे भान विसरायला लावणाऱ्या माणसांशी असते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही कितीही चांगले कर्म करा तरी सुद्धा तुमची स्तुती ही फक्त स्मशानातच होते.